नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सुरुवातीलाच आपल्या जगभरातील सर्व प्रेक्षकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचा विषय, आजचा व्हिडिओचं टायटल आणि आजचा विषय जर आपण बघितला असेल, थंबनेलमधून आपल्या लक्षात आले असेल, तो म्हणजे छत्रपती शिवरायांची आरती करणं योग्य आहे का? छत्रपती शिवरायांची आरती आपण जर बघितलं तर हल्ली प्रत्येक लग्न कार्यामध्ये, लग्न समारंभामध्ये किंवा सांस्कृतिक कार्यक्रमात बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी छत्रपती शिवरायांची मंदिरं देखील उभी झालेली आहेत आणि त्या ठिकाणी नित्य नित्यक्रमाने ज्याप्रमाणे देवाधर्माची आपण देवाची आरती करतो त्याप्रमाणे छत्रपती शिवरायांची काही लोक आरती करतात, पूजन करतात. आणि आता हल्ली आता जर आपण बघितलं मागच्या काही एक दोन वर्षापूर्वी, दोन चार वर्षापासून प्रत्येक लग्न कार्यामध्ये, लग्न समारंभामध्ये नवरदेव आणि नवरीच्या विशेष करून हाताने छत्रपती शिवरायांची आरती केली जाते. जय देव जय देव जय शिवराया असं त्या आरतीचे बोल आहेत. ती आरती आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेली आहे आणि तिला मान्यता मिळालेली आहे. छत्रपती शिवरायांची एक आरती म्हणून जवळपास एक मान्यता त्या गाण्याला झालेली आहे. पण छत्रपती शिवरायांची अशा प्रकारची आरती करणं योग्य आहे का? त्यामध्ये दोन मतं आणि मतांतरे आहेत. काहींचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे देव जरी नसले तर देवाप्रमाणेच आहेत. छत्रपती शिवरायामुळे आज जे काही देव आहेत, धर्म आहे आपला, मंदिर आहेत, ते छत्रपती शिवरायांच्या कार्यामुळे, छत्रपती शिवरायामुळे टिकून आहेत. त्यामुळे छत्रपती शिवराय काही आपल्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत. त्यामुळे छत्रपती शिवरायांची आरती करणं, छत्रपती शिवरायांना देवापणे पूजणं यामध्ये काही चूक नाही, काही गैर नाही, असं काहींचं मत आहे. तर काहींचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे देव नव्हते तर एक सामान्य व्यक्ती होते, तुमच्या आमच्यासारखा एक सामान्य माणूस होते. मात्र या सामान्य माणसांनी असा असामान्य इतिहास घडवला ज्यामुळे संपूर्ण भारतभरात, संपूर्ण जगभरात छत्रपती शिवरायांचं नाव झालं आणि आज संपूर्ण महाराष्ट्र छत्रपती शिवरायांना अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून आज आपण ओळखतो. छत्रपती शिवरायांना आपण जरी आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत जरी मानत असलो तरी छत्रपती शिवरायांना जर आपण देवाप्रमाणे पूजायला लागलो किंवा छत्रपती शिवरायांची देवाप्रमाणे जर आरती केली तर त्यांना कुठेतरी देवत्व बहाल केल्याने त्यांचं मानवी कर्तृत्व कुठेतरी कमी होतं, असं काहींचं म्हणणं आहे. आणि असंच जर आपण डोळ्यावर पट्टी बांधून करत राहिलो, आरती करत राहिलो, छत्रपती शिवरायांची मंदिरं जर आपण बांधली, पूजन केली तर येणाऱ्या काळामध्ये ते त्याचं रूपांतर कर्मकांडामध्ये होऊ शकतं. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या नावाने नवस बोलले जाऊ शकतात. त्यानंतर कोंबडी, बकरी अशा स स्वरूप त्याला येऊ नये यासाठी छत्रपती शिवरायांचं दैवीकरण करणं किंवा छत्रपती शिवरायांची आरती करणं, छत्रपती शिवरायांचं देवाप्रमाणे पूजन करणं याला काही संघटनांचा विरोध आहे, ज्या खास करून कर्मकांडाला, दैवीकरणाला विरोध करतात. तर यामध्ये जर आपण या दोन्ही गोष्टीचा, दोन्ही बाजूचा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे छत्रपती शिवरायांची आरती करणं किंवा छत्रपती शिवरायांचं देवा दैव देवाप्रमाणे पूजन करणं हा संपूर्णपणे वैयक्तिक श्रद्धेचा आणि भावनेचा आदराचा विषय आहे. त्यामुळे एखाद्याला आपण छत्रपती शिवरायांची आरती करा किंवा छत्रपती शिवरायांची आरती करू नका असं म्हणू शकत नाही किंवा एखाद्यावरती अशा प्रकारचा विचार लादू शकत नाही. पण मला जर विचारायला आणि माझं जर मत सांगायचं झालं तर मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांना देव मानणं किंवा छत्रपती शिवरायांची देवाप्रमाणे पूजा करणं, आरती करणं यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे समजून घेणं, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार काय होते हे समजून घेणं, छत्रपती शिवरायांचा इतिहास, छत्रपती शिवरायांचं चरित्र वाचणे आणि छत्रपती शिवरायांचे आचार आणि विचार आपल्या आचरणामध्ये आणणे आणि छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेला समाज घडवण्यासाठी प्रयत्नशील असणे, कार्यशील असणे हीच त्यांच्यासाठी खरी आदरांजली ठरेल असं मला वाटतं. बाकी आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं? छत्रपती शिवरायांची आरती करणे योग्य आहे का की अयोग्य? याबद्दलचं तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.